आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
लळींग घाटातील दरोड्याचा उलगडा: साधूच्या वेशातील आंतरराज्यीय टोळीला मोहाडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. साधूचा वेष धारण करून लळिंग घाटात प्रवाशांना लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळीच्या मुसक्या आवळण्यात मोहाडी नगर पोलिसांना मोठं यश आलंय. मालेगावकडून धुळ्याकडे येणाऱ्या क्रुझर गाडीतील प्रवाशांना या टोळीनं साधूच्या वेशात चाकूचा धाक दाखवून लुटलं होतं. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत गरताडबारी परिसरातून मुख्य आरोपी जागीरनाथ बाबुनाथ नाथ सफेरे याला ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी गोविंदनाथ, सौदागर, विक्की आणि क्रांता या त्यांच्या चार साथीदारांनाही अटक केली असून हे सर्व आरोपी हरिद्वार, उत्तराखंड येथील रहिवासी असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी आरोपींकडून चोरीला गेलेले सुमारे 1,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. या अटकेमुळे अशा प्रकारे होणाऱ्या अनेक गुन्ह्यांना आळा बसण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.